सर, वेळ जाऊ नये म्हणून. सर्वथा एव रक्षणीयम, जलस्य रक्षणं नूनं भवति, जलसंरक्षणम अनिवार्यम, विना जलम तू सर्वही नश्येत. पाणी नसेल तर आपण इथे असणार नाही. पाऊस नाही पडलाय नांदेडला अजून, पण ह्या जलाशयामध्ये जे पाणी आहे त्याच्यावर ह्या पिढ्यांच्या आशा आणि अपेक्षा अवलंबून आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीचे अग्रणी नेते, भारत स्काउट्स अँड गाईड्स समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष, इंडिया प्लॅनिंग कमिशनचे डेप्युटी चेअरमॅन, केंद्रीय सरकारचे शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री आणि दीर्घकाळ गृहमंत्री असलेले, महाराष्ट्राचे सलग 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेले श्रद्धेय स्वर्गीय श्री शंकररावजी चव्हाण साहेब आणि ज्या मातेने या महाराष्ट्राला 2 कणखर मुख्यमंत्री, एक पती आणि दुसरा पुत्र म्हणून दिला, त्या मातोश्री स्वर्गीय कुसुमताई चव्हाण यांच्या प्रतिमांना मी वंदन करतो, नमन करतो. व्यासपीठावर उपस्थित महामहिम राज्यपाल आदरणीय नानाजी आणि सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय निवड समितीचे सर्व सदस्य, मान्यवर, ज्यांनी मला हे जग दाखवलं ते माझे आई वडील, ज्यांनी मला गोदातीराची ही जागा काम करण्यासाठी उपलब्ध करून दिली, जे माझ्या जीवनाचे श्रीकृष्ण आहेत, डॉक्टर सुशील राठी, डॉक्टर उमेश भालेराव. मी नावं घेतलो तर माझा वेळ संपून जाईल. सामाजिक सर, आत्ता सायकियाट्रीच्या जर्नल्समध्ये एक गोष्ट प्रकर्षाने येते, तिचे नाव आहे सोशल ग्रॅटिट्यूड कोइफिशियंट, म्हणजे सामाजिक कृतज्ञता निर्देशांक शून्यापेक्षा खाली चाललेल्या काळात आजचा हा कार्यक्रम म्हणजे भयंकर दुष्काळामध्ये जायकवाडी, विष्णुपुरी, इसापूर धरणांवरून पाणी आणून पाजण्यासारख्याचा कार्यक्रम आहे, ज्याच्यामुळे माझ्यासारख्या सगळ्यात लहान माणसाला कार्य करण्याची कार्यसंजीवनी मिळते आहे. या गोष्टीचं प्रेरणास्थान कोण आहे? मी नाही आहे. मी ज्यांच्याकडे शिकलो ते भारत देशातले एकमेव पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी आणि माझे दुसरे गुरु पद्मश्री डॉक्टर अमित मायदेव आणि माझे प्रेरणास्थान डॉक्टर APJ Abdul Kalam आणि डॉक्टर नेल्सन मंडेला, ज्यांच्यामुळे मला हे कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळाली.
निवड समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब, मला वाटतं ते माझ्यावर खूप प्रेम करतात. पण गोष्ट अशी आहे की जानेवारी 2015मध्ये मी गॅलेक्सीचं उद्घाटन करण्यासाठी पत्रिका वाटत मुंबईवरून नांदेडला आलो. तेव्हा मला काही परिचय नव्हता सरांचा. मी आपलं टीव्हीत बघितलेलं फक्त, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. मी रेल्वेत बसलो होतो आणि पत्रिका देत होतो लोकांना. एकाने सांगितलं की बाजूच्या केबिनमध्ये चव्हाण साहेब आणि भाभीजी बसले, तुम्ही पत्रिका द्या. म्हटलं मला प्रोटोकॉल माहीत नाही, मी जाऊ की नाही मला माहीत नाही. ते म्हणले जा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. मी गेलो, उद्घाटनाची पत्रिका दिली ज्याच्यात लिहिलं होतं पद्मश्री पद्मभूषण येणार आहेत वगैरे, साहेबांचं नाव नव्हतं. पण ते म्हणाले डॉक्टर मी येऊ नाही शकणार, पण तुम्हाला शुभेच्छा. दुसऱ्या दिवशी मोठा कार्यक्रम होता, मी व्यस्त होतो. साहेबांच्या ऑफिसमधून फोन आला की तुम्ही येऊ नका, तुमच्या मुलाला पाठवा. तो मुलगा गेला, सरांनी एक पत्र दिलं, त्या मनस्वी शुभेच्छा लिहिलेलं पत्र माझ्याकडे जपून ठेवलंय. सर, त्या शुभेच्छांनी मी आज तुमच्या समोर उभा आहे. दुसरी एक घटना मला नक्की सांगायची आहे की ज्या ज्या वेळेला मी नांदेडमध्ये खूप ॲडव्हान्स्ड इन्स्ट्रुमेंट्स आणले त्या प्रत्येक वेळेला मी त्यांच्याकडे जातो, त्यांना विनंती करतो की सर याचं उद्घाटन करा, ते येतात. 2018मध्ये जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा त्यांनी मला एक सल्ला दिला. DP Sawant sir पण आहेत समोर, ते म्हणले डॉक्टर तुम्ही सगळं एकटेच करता. साहेबांनी मला सल्ला दिला की डॉक्टर तुमच्यात खूप ऊर्जा आहे, सांभाळून ठेवा. सर, तुम्ही दिलेल्या सल्ल्याचं रूपांतर आज इथे उभं राहण्यामध्ये झालेलं आहे. Thank you very much. 2-3 लोकांची नावं घेणं मला भागच आहे. आज दुग्ध शर्करा योग आहे. मला वाटलं की मी मोबाईल एंडोस्कोपी व्हॅन सुरू करायला पाहिजे. अनिल शर्मा, शर्मा ट्रॅव्हल्सचे, विचारलं गाडी कुठे मिळते, ते म्हणले तुम्ही जा आणि इटनकर साहेबांना भेटा. त्यांनी मार्गदर्शन केलं, गाडीचं इन्स्पेक्शन केलं. कालच सकाळी मी 103वा कॅम्प करून आलेलो आहे sir. Galaxy healthcare foundation charitable ट्रस्टच्या नावाने हा उपक्रम मी चालवतो. त्याचे विश्वस्त माझे आई वडील आहेत, माझी बहीण आहे जिने मला आईसारखं सांभाळलं आहे. ते सर्व ज्यांच्याशिवाय हे काम मी करूच शकत नाही, तो माझा स्टाफ, नांदेड IMAचा प्रत्येक सदस्य, निमाचे सदस्य, हिमाचे सदस्य, या सगळ्यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो की आपल्यामुळे मला हे काम करता येत आहे. या उपक्रमाचा उद्देश एकच आहे की कोविड काळामध्ये असं लक्षात आलं की लोकांना अडचण होत होती आणि मग मला असं वाटलं की जर 50 लोक एका डॉक्टरकडे दिवस घालवत वाट बघत असतील तर ते डॉक्टरचं नैतिक कर्तव्य आहे की आठवड्यातून एकदा त्याने 50 लोकांची वाट पाहायला त्या गावात जावं, म्हणून मी हे काम सुरू केलं. दुसरा एक उद्देश आहे तो म्हणजे कॅन्सरचं अर्ली डिटेक्शन. आत्ता आम्ही सरांच्या घरी होतो तेव्हा ते विचारू लागले मला की काय आजार आहे. आजार हा आहे की भारतात दर 1 लाख लोकसंख्येमागे जवळजवळ 150 लोकांना कॅन्सर आहे. पचन संस्थेचा कॅन्सर खूप वाढत चाललाय, अन्नाचं प्रदूषण झालंय.
कुठलाच कॅन्सर आजपर्यंत मी किंवा कुणीही पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात भारतात पाहिलेला नाही आहे. जे येतात ते शेवटच्या टप्प्यात येतात. उत्तम उदाहरण याच्यासाठी मी आरोग्य साक्षरता चालू केली, जे पुस्तक आहे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की मी पुस्तक आपलं पोट आपल्या हातात रामनारायणजी काबरा साहेबांना भेट दिलं. तिसऱ्या दिवशी ते आले आणि बोट ठेवलं की डॉक्टर मला हा त्रास होतोय, तुम्ही एंडोस्कोपी करा. ते ड्रायव्हरला घेऊन आले होते, मी एंडोस्कोपी केली, त्यांना स्टेज 3 कॅन्सर होता. 1.5 वर्ष मी आणि माझ्या गुरुजनांनी उपचार केले त्यांच्यावर. त्याच्यामुळे पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात कॅन्सरचं निदान व्हावं याच्यासाठी ज्यांनी एंडोस्कोपीचं संशोधन केलं त्या जॅपनीज टीमसोबत माझं ट्रेनिंग चालू आहे. थोड्या दिवसांनी मी जपानला जाईल आणि भारतातून फक्त 20 लोकांना हे ट्रेनिंग सुरू आहे सध्या. समाजाकडून मिळालेल्या गोष्टी समाजाला परत करणे हे कोरोनाने आपल्याला शिकवलं. मी 11 दिवस कोविडने ॲडमिट होतो तेव्हा मी ठरवलं की मी या समाजाचं देणं लागतो, जिथे मी श्वास घेतो, ही जागा मला मिळते, जेवायला मिळतं, त्या समाजाला परत द्यावं म्हणून हे वेगळे वेगळे उपक्रम चालतात. त्या उपक्रमाच्या मागे काही शक्ती आहेत, मी एकटा नाही आहे. जिथून सुरू केली ते डॉक्टर अशोक बेलखोडे, माहूर डॉक्टर असोसिएशनचे सगळेजण, डॉक्टर अजय जाधव, राम कदम सर आणि ज्यांनी ज्यांनी या कार्याला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष हातभार लावला, ज्यांचं नाव घेण्यासाठी मला वेळ पुरला नाही, पण त्या सर्वांच्या शिवाय मी कुणीही नाही आहे. सगळ्यांना मिळालेले पुरस्कार त्यांच्या वैयक्तिक कलाकौशल्यासाठी आहेत. मला मिळालेला पुरस्कार हा या समाजासाठी आहे, त्यांच्या वतीने मी स्वीकार करतो. माझे सगळे रुग्ण मित्र, नातेवाईक, सन्माननीय राजकीय नेते, पत्रकार मित्र, माध्यमे, असंख्य मित्र, शुभचिंतक, हितचिंतक, समाजसेवक, समाजसेवी संस्था, समीक्षक आणि मार्गदर्शक यांच्या प्रती मी हार्दिक कृतज्ञता व्यक्त करतो. आणि शेवटी मला मिळालेलं ज्ञान, बुद्धी, समज हे लोकोपयोगी कार्यासाठी वापरता यावं याच्यासाठी भारताचे आदरणीय पंतप्रधान जसं म्हणतात तसं शरीराचा कण कण आणि वेळेचा क्षणक्षण इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी वापरता यावा ही माझी प्रार्थना आहे. पुन्हा एकदा आम्हाला ही कार्यसंजीवनी आपण दिलीत यासाठी निवड समितीचे आभार आणि ऋण. आपल्या सर्वांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि आनंदी दीर्घायुष्यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि शेवटी एवढंच सांगतो, मी लिहिलेली कविता ती ही की मरण्यापूर्वी जगताना जगाला थोडं देईन म्हणतो, जगाने जे दिले मला थोडे थोडे वाटीन म्हणतो. धन्यवाद.